कुठलाही एक कारागीर मोठा होऊ शकत नाही व्यापाऱ्याशिवाय, एक व्यापारी मोठा होऊ शकत नाही कारागिराशिवाय, आणि एक व्यापारी मोठा होऊ शकत नाही माल पुरवणाऱ्या मोठ्या डीलरशिवाय, एक डीलर मोठा होऊ शकत नाही तुमच्याशिवाय. तुम्ही जर थापी चालवली नाही तर तुमच्या थापीनं.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कल्याण तालुक्यातील वेळे येथे कारागीर स्नेहमिलन समारंभ संपन्न. राजवीर मार्बल व सूरज मार्बल वासिंद यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 ते 9 या वेळेत राजवीर निवास, वेळे, तालुका कल्याण येथे कारागीर स्नेहमिलन समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त परायणकार डॉक्टर कैलास महाराज निचिते, हरिभक्त परायणकार शिवाजी महाराज सातपुते, सुनील देसले, किसन शेलवले उपस्थित होते. कारागीर स्नेहमिलन समारंभ सोहळ्यात सर्व कारागीर, गवंडी, लादी, प्लंबर व बिल्डिंग ठेकेदार यामध्ये सुभाष बांगर, सुनील बांगर, कल्पेश दिनकर, राहुल शेलार, दशरथ सापळे, बाळकृष्ण पष्टे, विलास दिनकर, रवींद्र घागर, चंदू राठोड, दीपक चव्हाण, मंगेश जाधव, दीपक देसले, संकेत देसले, विठ्ठल जाधव, कृष्णा खंडागळे, अनंता भोईर, साईनाथ मुकणे, प्रकाश बांगर, धर्मा जाधव, मंगल दिवाने, संतोष भाकरे, सुनील वाळिंबे, सेवक पाटील, प्रकाश वाघेरे, मधुकर मुकणे, प्रल्हाद चौधरी, विजय सुंदरे, गजानन विशे, देवराम कथोरे आदी कारागीर सहभागी झाले होते. या कार्यक्रमात प्रेरणादायी व्यवसाय कौशल्य ज्ञान म्हणून लकी ड्रॉ लॉटरी बक्षीस योजना राबवण्यात आली. या 10 कारागिरांना हे बक्षीस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भेट देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिभक्त परायणकार शिवाजी महाराज सातपुते यांनी केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजवीर मार्बल व सूरज मार्बलचे मालक रवींद्र दत्तू पितांबरे, जगदीश दत्तू पितांबरे, प्रशांत दामोदर भेरे, मिलिंद हेमंत तिवरे आदींनी परिश्रम घेतले.
लादी आपण भिंतीला लावित होतो, आता त्या लादीच्याच कलरचा लॅमिनेट आलेला आहे, त्याच्यापेक्षा कमी कलरचा पेपर वेट आलेला आहे. म्हणजे हळूहळू जेव्हा एखादी गोष्ट बाजारामध्ये नवीन येते तेव्हा आमचा व्यवसाय कसा संपून जातो हे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. तुमच्या खिशातल्या मोबाईलनी घरातला टेप रेकॉर्डर घालवून टाकला, तुमच्या खिशातल्या मोबाईलनं कितीतरी गोष्टी कमी केल्या. रोजगार कमी होण्याचं माध्यम आहे येणारं ज्ञान, आणि आम्ही मागं राहण्याचं कारण आहे आम्ही त्या ज्ञानामध्ये अवगत झालो नाही म्हणून.
म्हणून बऱ्याचदा आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल, रवी शेठकडे बघून, रवी शेठ माझा भाचा आहे आणि माझा वर्गमित्र आहे. इथे बरेच जण, हे दोघे तिघे जण माझे वर्गमित्र आहेत. त्यामुळे मी कधी कधी, माझं दुकान होतं माहिती आहे तुम्हाला, मी 2 वर्ष केस कापाचं दुकान वासिंदमध्ये चालवलं होतं. आणि मी केस कापायला का शिकलो होतो, कारण मी जेव्हा पाहायचो की या ठिकाणी सगळ्या दुकानांमधून आपली कोणी माणसं दिसत नव्हती. आणि मग महाराष्ट्रातला किंवा आपल्या राज्यातला उद्योग आज बाहेर चाललाय, तुम्हाला माहिती असेल. कालची मी घटना सांगतो. काल शहापूरमधल्या एका कंपनीच्या आणि तिथल्या स्थानिक माणसाबरोबर काहीतरी भांडण झाली आणि भांडण झाल्यानंतर त्याची पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट झाली. मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. मी तिथे गेल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की त्याला सरळ सांगितलं तू कामावर येऊ नको म्हणून. मग त्याला विचारलं झालं काय होतं, तर त्यांची दोघांची काहीतरी बाचाबाची झाली होती. शेवटी कधी कधी आपण स्थानिक म्हटलं की आपल्यात रेमंड किडा असतोच, बरोबर आहे की नाही? ज्या गावात आपण तेलान जातो त्या गावातले लोक डेंगा जास्त उडवतात, बरोबर आहे? पाहुण्याला नाचू देत नाही, कारण त्यांना माहिती आहे या पाहुणा बाहेरच आहे, जरा काही केलं तर रेमटवलं शेव ठेवणार नाही. पण हे असतं आपल्यामध्ये. पण बऱ्याचदा काय असतं, कौशल्य हे आपण कुठून कुठून शिकायचं असतं. त्यामुळे आज रवी शेठला असं वाटलं की आपल्या सगळ्यांना बोलवावं. हे अपडेट होणं असतं. बऱ्याचदा मोबाईल तुमचा जेव्हा व्हॉट्सअपला जास्त मेसेज येतात तेव्हा दुसरे मेसेज यायचे बंद होतात. का? कारण आपला मोबाईल हँग होतो. मग त्याला काय करावं लागतं, जे आपल्याला अनवॉन्टेड गोष्टी आहेत त्या आपल्याला डिलीट कराव्या लागतात आणि आपल्याला आवश्यक आहेत त्या गोष्टी ठेवाव्या लागतात. तसं कारागिरांमध्ये, व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये हे सगळे प्रयोग आपल्याला करावे लागतात, कारण तुमच्या जीवावर रवी शेठचा व्यापार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, कुठलाही एक कारागीर मोठा होऊ शकत नाही व्यापाराशिवाय, एक व्यापारी मोठा होऊ शकत नाही कारागिराशिवाय, आणि एक व्यापारी मोठा होऊ शकत नाही माल पुरवणाऱ्या मोठ्या डीलरशिवाय, एक डीलर मोठा होऊ शकत नाही तुमच्याशिवाय. तुम्ही जर थापी चालवली नाही तर तुमच्या थापीनं मोठ्या मोठ्या माणसांनी किती मोठं प्रोडक्शन करू दे, त्याचा माल तिथंच गोडाऊनला सडून राहील. तो माल तुम्ही जर ग्राहकापर्यंत पोहोचवला नाही तर मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्याच्यासाठी काही प्रोजेक्ट केले पाहिजेत, काही योजना आपण आखल्या पाहिजेत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.